ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महामार्गावरून टेम्पो थेट सेवा मार्गावर, तीन कार गाड्या, टेम्पो व साहित्याचे नुकसान. सांगली फाट्यानजीक घटना. बुधवारी दुपारी बारा ते साडेबाराच्या सुमारास पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सांगली फाटा येथील उड्डाण पुलानजीक टेम्पो थेट महामार्गावरून सेवा रस्त्यावर कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेत तीन कार गाड्या यासह टेम्पो व टेम्पोतील साहित्याचं नुकसान झालं आहे. या अपघातामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की एम एच तेवीस ए यू एकोणसाठ शून्य नऊ या क्रमांकाचा आयशर कंपनीचा टेम्पो घेऊन चालक सूरज अश्रुबा हांगे हा पुणे येथील चाकण एम I D सीतून मंगळवारी रात्री A C P L transport कंपनीचा माल भरून बेळगावला निघाला होता. आज दुपारी सव्वा बाराच्या सुमारास हा टेम्पो शिरोली येथील सांगली फाटा नजीक आला असता समोर एस टी बस प्रवासी उतरण्यासाठी थांबले होते. त्यामुळे एस टीच्या मागे असणाऱ्या कार गाड्यांनी आपल्या वाहनाचा वेग कमी केला. या कार गाडीच्या मागे असणाऱ्या टेम्पो चालकाला अचानक समोरील गाड्या थांबल्याने व उतार असल्याने त्यांच्या गाडीचा वेग नियंत्रित करता आला नाही. त्या टेम्पोने कार गाडीला धडक दिली असता त्या तीन कार गाड्या एकमेकांना धडकल्या आणि हा टेम्पो ब्रेक न लागल्यामुळे महामार्गावरून थेट सेवा रस्त्यावर कोसळला व पलटी झाला. या अपघाताचे सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. अपघात झालेल्या ठिकाणी नेहमी वर्दळ असते. सुदैवाने या सेवा रस्त्यावर त्यावेळी कोणीही नव्हतं, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. अपघातात टेम्पो चालक सूरज अश्रुबा हंगे हा किरकोळ जखमी झाला आहे. या अपघातात तीन कारगाड्यांचं, टेम्पोचं व टेम्पोतील मालाचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातानंतर बेळगावकडे जाणारी महा महामार्गावरील व सेवा रस्त्यावरील वाहतूक सुमारे तास ते दीड तास ठप्प होती. त्यामुळे भर उन्हात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अपघाताची माहिती मिळताच Shiroli M I D C police ठाण्याचे निलेश कांबळे, शुभांगी पाखरे, महेश घाटगे, इंद्रजित खडके तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ क्रेन बोलावून महामार्गावरील व सेवा रस्त्यावरील अपघात झालेली वाहने बाजूला केली व वाहतूक सुरळीत केली. या अपघाताच्या निमित्ताने एस टी बसचा अनधिकृत थांबा चर्चेत आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.